नमस्कार. सुखी जीवनाचे शत्रू हा विषय आपण पाहत आहोत आणि याचं मुद्द्यानुसार विश्लेषण आपण करत आहोत. आता यापुढील मुद्दा बेजबाबदारपणा, बेईमानीपणा, फसवणूक, लबाडी, जळकोट वृत्ती हे सुद्धा सुखी जीवनाचे शत्रू आहेत, हे आपण पाहणार आहोत. आता यातील पहिला म्हणजे बेजबाबदारपणा. बेजबाबदारपणा हा सुखी जीवनाचा शत्रू आहे. जर जबाबदारीने वागलं नाही, जर काळजी ठेवून वागलं नाही, बेजबाबदारपणे जर वागलं तर आपलं जीवन नरक बनेल, दुःखी होईल. म्हणून जबाबदारीने वागणं, आपली जबाबदारी काय आहे ती पूर्ण करणे, आपलं कर्तव्य काय आहे ते पार पाडणे, प्रत्येक कामामध्ये जबाबदारी ठेवणे, जबाबदारीने कोणतेही काम पूर्ण करणे, कर्तव्य पार पाडणे म्हणजे शहाणपण होय. म्हणून बेजबाबदारपणा हा सुखी जीवनाचा शत्रू आहे. यामुळे जीवनाचा नाश होतो, सुंदर जीवनाचा नाश होतो, आयुष्याचा नाश होतो. म्हणून बेजबाबदार वागू नका, तर जबाबदारीने आपलं काम पूर्ण करा. आपली जबाबदारी काय आहे, आपलं कर्तव्य काय आहे हे ओळखा आणि त्या जबाबदारीने आपलं काम पूर्ण करा. परिवारा परिवाराबाबत आपली जबाबदारी काय आहे, आपल्या वडिलां वडिलांबाबत आपली जबाबदारी काय आहे, आपल्या देशाबद्दल आपली जबाबदारी काय आहे, तसेच प्रत्येक बाबीविषयी, प्रत्येक गोष्टीविषयी आपली जबाबदारी काय आहे ही जाणा, ओळखा आणि त्यानुसार आपली जबाबदारी पार पाडा, आपलं कर्तव्य पार पाडा, आपलं कार्य पूर्ण करा. म्हणून बेजबाबदार बनू नका, तर जबाबदार नागरिक बना. तुम्हाला देशाची, आईवडिलांची, आपल्या मुलांची, आपल्या परिवारांची, आपल्या समाजाची काळजी असली पाहिजे. त्या बाबतीत तुम्ही जबाबदार रीतीने वागलं पाहिजे. आपला परिवार कसा सुखी राहील, आपले आईवडील कसे सुखी राहतील, आपला समाज कसा सुखी राहील, आपला देश कसा सुरक्षित राहील, आपला देश कसा पुढे जाईल, आपला देश कसा स्वच्छ राहील, सुंदर राहील, या बाबतीत तुम्ही जबाबदार राहिलं पाहिजे आणि याबाबतची जबाबदारी तुम्ही पूर्ण केली पाहिजे. आपल्या परिवाराला काही कमी पडू नये, आपल्या आईवडिलांना कोणतेही दुःख पोहोचू नये, आपल्या देशाचं नुकसान होऊ नये, आपल्या समाजाचं नुकसान होऊ नये, यासाठी तुम्ही काळजी घेतली पाहिजे, यासाठी चांगला विचार केला पाहिजे, यासाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे आणि याची दखल घेतली पाहिजे आणि याची अंमलबजावणीसुद्धा केली पाहिजे आणि आपल्या देशाबद्दलचं कर्तव्य तुम्ही पार पाडलं पाहिजे. म्हणून आपल्या देशाबद्दल तुम्ही किती जबाबदार आहात हे तुम्ही जाणलं पाहिजे. आपल्या परिवाराबाबत, आपल्या आईवडिलाबाबत, आपल्या समाजाबद्दल किंवा आपल्या देशाविषयी तुम्ही किती जागरूक आहात, किती जबाबदार आहात हे तुम्ही ओळखलं पाहिजे, जाणलं पाहिजे आणि त्याच दिशेने तुम्ही पाऊल उचललं पाहिजे आणि आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे. म्हणून तुम्ही जेव्हा जबाबदार नागरिक बनसाल किंवा तुमची जबाबदारी आपल्या परिवाराविषयीची, आपल्या आईवडिलांविषयीची जबाबदारी तुम्ही पार पाडसाल तेव्हा तुमचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल. आणि बेजबाबदारीने वागसाल तर तुमचं जीवन सुखी होणार नाही. बेजबाबदारपणा हा सुखी जीवनाचा शत्रू आहे. म्हणून बेजबाबदारपणे वागू नका. तुमचं काय कर्तव्य आहे ते पूर्ण करा. जबाब जबाबदारी काय आहे हे ओळखा, जाणा आणि त्या रीतीने तुम्ही ते पूर्ण करा. तुमच्या परिवाराविषयी तुमची काय जबाबदारी आहे, तुमच्या परिवाराविषयी तुमचं काय कर्तव्य आहे, तुमच्या आईवडिलांविषयी तुमचं काय कर्तव्य आहे हे तुम्ही पूर्ण करा. आपला परिवार सुखी राहावा, आपले आईवडील सुखी राहावे यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहा. म्हणून तुमची जबाबदारी विसरू नका. केवळ स्वतःचं चांगलं झालं म्हणजे तुमची जबाबदारी नाही संपली, तर तुमचंही चांगलं झालं पाहिजे, दुसऱ्याचंही चांगलं झालं पाहिजे, आपल्या परिवारही सुखी राहिला पाहिजे, आपले आईवडीलही सुखात राहिले पाहिजे, आपला देशही सुखात राहिला पाहिजे, आपला समाजही सुखात राहिला पाहिजे. याबद्दलची तुमची जबाबदारी आहे. म्हणून तुमची जबाबदारी चांगल्या रीतीने तुम्ही पार पाडा, तुमचं कर्तव्य चांगल्या रीतीने तुम्ही पार पाडा. कारण बेजबाबदार वागणं म्हणजे जीवन दुःखी बनवणे होय.
सुखी जीवन दुखी बनवणे होय. म्हणून बेजबाबदारपणाने वागू नका. तुमची जबाबदारी ओळखा, कारण बेजबाबदारपणा हा सुखी जीवनाचा शत्रू आहे. म्हणून बेजबाबदार वागू नका, तर जबाबदारी जबाबदारीने वागा, कर्तव्य पूर्ण करा. तर यानंतरचा मुद्दा आहे बेईमानीपणा. बेईमानीपणा म्हणजे लबाडीपणा. जीवन जगत असताना कोणासोबतही बेईमानीपणा करू नका, कोणालाही खोटे बोलू नका, कोणाचंही नुकसान करू नका, खोटे बोलून कोणालाही फसवू नका, कोणालाही लुबाडू नका, बेईमान होऊ नका. इमानीने राहा, प्रामाणिकपणाने वागा, प्रामाणिकतेने राहा, प्रामाणिकपणाने वागा, सुंदरतेने राहा, छान वागा, सुंदर बोला, लबाडी वगैरे करू नका, बेमानीपणा करू नका. बेमानीपणा करसाल तर मातीत जासाल, कारण बेमानीपणा हा सुखी जीवनाचा शत्रू आहे, प्रमुख शत्रू आहे. म्हणून कोणासोबत कोणाचाही कोणासोबतही बेमानीपणा करू नका. सर्वांसोबत प्रामाणिकतेने वागा, सर्वांसोबत इमानदारीने वागा. म्हणून बेमानीपणाने संपत्ती कमवू नका, बेमानीपणाने पैसा कमवू नका. कोणाला फसवून, कोणाला लुबाडून, कोणाला खोटे बोलून, या कोणाला मूर्ख बनवून, या कोणाच्या अज्ञानाचा, चांगल्या स्वभावाचा, भोळेपणाचा, मनमोकळेपणाचा फायदा घेऊन त्यास लुबाडू नका, लुटू नका. तर प्रामाणिकपणाने कमवा, खऱ्याने वागा, इमानदारीने वागा आणि आपलं जीवन चांगल्या रीतीने जगा. तर तुमचं जीवन सुंदर होईल, सुखी होईल, समृद्ध होईल, चांगली होईल. म्हणून बेईमानीपणा करू नका. तुम्ही आज बेईमानीपणा करसाल तर उद्या तुमचं जीवन नरक बनेल. तुम्ही आज दुसऱ्याला लुटसाल तर उद्या तुम्हाला उद्या तुम्हाला तुमच्याकडे काही राहणार नाही, तुमच्याकडे खायला आपल्याला काही शिल्लक राहणार नाही, तुम्ही कंगाल होसाल. आज दुसऱ्याला मूर्ख बनवून फसवसाल, दुसऱ्याच्या चांगल्या भोळ्या मनमोकळ्या स्वभावाचा, दुसऱ्याच्या अज्ञानाचा फायदा घेसाल, गैरफायदा घेसाल तर उद्या तुमचं जीवन नरक बनेल.
आणि तुम्ही पूर्णपणे कंगाल होऊन जाल. तुमच्याकडे खायला काही नसणार असणार नाही आणि कोणी तुम्हाला विचारणार सुद्धा नाही. तुमच्यावर असंख्य प्रमाणात दारिद्र्य येईल. म्हणून कोणाचं नुकसान करू नका, कोणाला लुटू नका, कोणाला लुबाडू नका, कोणाच्या चांगल्या स्वभावाचा, मनमोकळ्या स्वभावाचा, भोळेपणाचा, अज्ञानीपणाचा गैरफायदा घेऊ नका. कोणाची मस्करी करू नका, कोणाची टिंगल करू नका, कोणाचा अपमान करू नका, कोणाचा अनादर करू नका. कारण आपल्यालाही तशीच वेळ येणार आहे, येईल. म्हणून सर्वांसोबत चांगलं वागा, सर्वांसोबत छान वागा आणि बेमानीपणा कोणासोबतही करू नका. तर इमानीने वागा, प्रामाणिकने वा प्रामाणिकपणाने वागा, तुमचे जीवन सुंदर होईल. कारण बेमानीपणा हा सुखी जीवनाचा शत्रू आहे. लक्षात ठेवा, कोणासोबतही बेमानीपणा करू नका. म्हणून इमानीने वागा, प्रामाणिकतेने वागा, तर तुमचं जीवन सुखी होईल. आता पुढचा आहे फसवणूक. फसवणूक हे सुद्धा सुखी जीवनाचा शत्रू आहे. आता चांगल्याप्रमाणे कुणाची फसवणूक करू नका. दुसऱ्याची फसवणूक करसाल तो बिचारा अडचणीत येईल, त्याचं काम होणार नाही आणि दुसऱ्याची फसवणूक केल्यामुळे तुमचं जीवन नरक बनेल. तोपर्यंत तुम्हाला चांगलं वाटेल, तोपर्यंत तुम्हाला समाधान वाटेल, पण नंतर मात्र तुमचं जीवन नरक बनेल, कंगाल होईल. म्हणून कोणाची फसवणूक करू नका, कोणालाही फसवू नका. खोटं बोलून, मूर्ख बनून कोणालाही फसवू नका. कोणाच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊ नका. कारण दुसऱ्याला फसवणं म्हणजे स्वतः मातीत जाणं होय. दुसऱ्याला लुबाडणे म्हणजे स्वतः कंगाल बनणे होय. म्हणून दुसऱ्याला फसवू नका. तर दुसऱ्याला चांगलं, उलट चांगलं सांगा, चांगलं मार्गदर्शन करा. दुसऱ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी प्रयत्न करा. दुसऱ्याला फसवू नका, दुसऱ्याची फसवणूक करू नका.
कारण तुम्ही फसवणूक केल्यामुळे त्या बिचाऱ्याचे खूप हाल होतात, नुकसान होतं, परंतु त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट नुकसान तुमचं होतं. कारण दुसऱ्याला फसवसाल तर तुम्ही पूर्णपणे कंगाल होसाल. म्हणून दुसऱ्याला फसवू नका, दुसऱ्याला लुबाडू नका, दुसऱ्याचं नुकसान करू नका. चांगलं वागा, चांगलं राहा, चांगलं बोला, चांगलं मार्गदर्शन करा, चांगलं वर्तन करा, प्रामाणिकपणाने वागा, सुंदर वागा. दुसऱ्याची फसवणूक करू नका. फसवणूक हा सुखी जीवनाचा शत्रू आहे, म्हणून दुसऱ्याची फसवणूक करू नका. यापुढचा मुद्दा आहे जळकट वृत्ती. जळकट वृत्ती म्हणजे दुसऱ्याचं बरं न दिसणे, दुसऱ्याचं चांगलं चाललंय, त्याची छान प्रगती होते, त्याचा चांगला विकास होतोय, तो मेहनती मेहनत आणि कष्टाने तो मेहनत आणि कष्ट करतो, अपार कष्ट करतो आणि त्याचं त्यामुळे त्याचं सर्व चांगलं आहे, सुखी जीवन चाललं आहे, त्याच्याकडे पैसा आहे, गाडी आहे, बंगला आहे, तो फार सुखी आहे. परंतु माझ्याकडे काहीच नाही, माझ्याकडे खायला भाकर नाही, पण त्याच्याकडे अपार पैसा आहे, तो जे म्हणलं ते खाऊ शकतो, माझ्याकडे काहीच नाही. या कारणाने दुसऱ्यावर जळू नका, कारण तो मेहनतीने पुढे गेला, कष्ट करून पुढे गेला. तुम्ही कष्टच करीत नाही, मेहनत करीत नाही, उगाच त्याच्यावर जळता. हे कुठलं शहाणपण आहे? म्हणून दुसऱ्यावर जळू नका, दुसऱ्याचं दुसऱ्यावर वाईट नजर ठेवू नका, दुसऱ्यावर वाईट डोळा ठेवू नका. या जळकट वृत्तीमुळे तुम्ही पूर्णपणे कंगाल होसाल, तुमच्याकडे काही राहणार नाही. म्हणून स्वतःच्या मेहनतीने, स्वतःच्या हिमतीने, स्वतःच्या कष्ट करून तुम्ही पुढे जा ना. कष्ट मेहनत केल्याने तुम्ही पुढे जासाल. त्याने कष्ट मेहनत केली, त्याने अपार संघर्ष केला म्हणून तो पुढे गेला. पण तुम्ही कष्टच केले नाही, मेहनत केली नाही, तर तुम्ही कसे पुढे जासाल? तुमच्याकडे कसा पैसा येईल? आणि त्याच्यावर का जळता? त्याचं का तुम्हाला बरं दिसत नाही? म्हणून अशी वृत्ती ठेवू नका, जळकट वृत्ती ठेवू नका. तुमचं जीवन चांगलं बनवायचं असेल, रंगीन बनवायचं असेल, सुंदर सुखी बनवायचं असेल, तर दुसऱ्यावर जळकट वृत्ती ठेवल्याने, दुसऱ्याचं बरं न दिसल्यामुळे तुमचं जीवन सुखी होणार नाही. तर तुम्ही कष्ट मेहनत करणार नाही, जोपर्यंत तुम्ही कष्ट मेहनत करणार नाही, जो तोपर्यंत तुम्ही स्वतःच्या मनाला जागृत करणार नाही, जोपर्यंत तुम्ही जिद्दीने आणि चिकाटीने मेहनत करणार नाही तोपर्यंत तुम्हाला काही मिळणार नाही. म्हणून जिद्द चिकाटीने मेहनत करा, अपार कष्ट करा, प्रामाणिकतेने मनातून कष्ट करा, तेव्हा तुमचं जीवन सुंदर होईल, सुखी होईल. त्याच्यापेक्षाही तुमच्याकडे जास्त पैसा येईल. म्हणून तुम्ही दुसऱ्यावर जळू नका, दुसऱ्याच्या संपत्तीवर वाईट नजर ठेवू नका, दुसऱ्याच्या पैशावर वाईट नजर ठेवू नका. तर तुम्ही कष्ट करा, मेहनत करा, कष्टाने मिळवा. फुकटचं पचत नसतं. आणि दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या संपत्तीवर वाईट नजर ठेवल्याने तुमचंच नुकसान होतं, तुमचंच मन दुखी होतं, तुमचंच मन अस्वस्थ होतं. म्हणून दुसऱ्याच्या संपत्तीवर जळू नका, दुसऱ्याच्या संपत्तीवर वाईट नजर ठेवू नका, दुसऱ्याच्या संपत्तीवर वाईट न डोळा ठेवू नका, दुसऱ्याबद्दल कोणताही वाईट विचार करू नका. दुसऱ्याबद्दल चांगलं मत ठेवा, दुसऱ्याबद्दल चांगले विचार ठेवा, मन सुंदर ठेवा, स्वच्छ ठेवा आणि स्वतः कष्ट आणि मेहनत करा. अपार कष्ट करा, मेहनत करा, संघर्ष करा. येणाऱ्या संकटाचा, समस्याचा, अडचणीचा सामना करा, निकाराने धैर्याने सामना करा. आवड ठेवा, गोडी ठेवा, इच्छा ठेवा, तयारी ठेवा, जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा, संयम सहनशीलता ठेवा, माणुसकी ठेवा, प्रेम ठेवा, प्रामाणिकता ठेवा, नम्रता ठेवा, विनम्रता ठेवा, शील ठेवा. कष्ट करण्याची, मेहनत करण्याची तयारी ठेवा आणि प्रगल्भ आत्मविश्वास ठेवा आणि ईश्वरावर निष्ठा ठेवा. तेव्हा तुमचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल आणि तुम्हाला अपा अपार प्रमाणात पैसा मिळेल, संपत्ती मिळेल आणि तुमचं जीवन खूप सुखी समृद्ध होईल. म्हणून तुमचे विचार चांगले ठेवा, तुमचं मन चांगले ठेवा, तर तुमचं जीवन सुखी होईल. दुसऱ्याच्या संपत्तीवर, दुसऱ्याच्या पैशावर वाईट डोळा ठेवू नका, वाईट नजर ठेवू नका. म्हणून दुसरेही चांगले राहावेत, आपणही चांगले राहावे याचा विचार करा, चांगला विचार करा, सुंदर विचार करा, मन सुंदर ठेवा, तर तुमचं जीवन सुखी होईल. म्हणून जळकट वृत्ती हा सुद्धा सुखी जीवनाचा शत्रू आहे. म्हणून कोणावरही जळू नका, तर मेहनत करा, कष्ट करा, कष्टाने मिळवा, मेहनतीने मिळवा. कष्ट आणि मेहनतीनेच तुमचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.